आपण सर्वजण एक माढेकर म्हणून उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करतो. आज माझ्यापेक्षा ज्येष्ठ नेत्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत मांडलं, आपल्या व्यथा मांडल्या, माढा शहराच्या अडचणी, माढा शहराची काय खंत आहे ती प्रत्येकानं आपल्या समोर मांडली. काही नेते म्हणले की दाखवायसाठी यावं लागतं, काही नेते म्हणले की लोकांना समोर दिसायसाठी यावं लागतं. आपण त्या गोष्टीसाठी समोर नाही येता, त्या गोष्टीसाठी आपण आपलं काहीतरी न करता आपण आपला माढा कसं वाचला पाहिजे, माढ्यातून कार्यालय न गेली पाहिजे. सगळ्यांनी सांगितलं की माढ्यातून खाडा न हलला पाहिजे. खंडूबाई यांनी या ठिकाणी सांगितलं की आम्ही जो कोणी माढा शहराला या गोष्टीपासून वंचित ठेवतोय त्यांना फिरू देणार नाही. या सर्व गोष्टीला आपण सगळ्यांनी पाठिंबा दिला पाहिजे. आणि ज्या प्रकारे आपण माढ्यातून सर्व कार्यालय आपण या ठिकाणी घेऊन चाललात, सर्व माढेकर अगदी कंटाळून गेले. त्यामुळे तुम्हाला सांगतायत की माढ्यात काहीच ठेवू नका, तालुका फक्त नावाला आहे. आणि अगदी तुम्ही कुर्डुवाडी हे शहर माढा विधानसभा मतदार नसताना सुद्धा, मतदारसंघात नसताना सुद्धा जर मतमोजणी तिथं करत असाल, एकतर कितीतरी मतमोजणीसाठी किंवा कार्यालय बचाव समितीच्या समोर यायचं नाही आहे. माढ्यातून काहीही न बाहेर गेलं पाहिजे, कारण खंडोबाईने सांगितल्याप्रमाणे आमचा जन्म इथं झालाय, आम्ही या मातीतला आहे आणि आमच्या मातीवर आमचं प्रेम आहे, आमच्या गावावर आमचं प्रेम आहे. आणि जर तुम्ही आमच्या गावाला जर धक्का पोहोचवण्याचा प्रयत्न करत असाल तर इथला तरुण कार्यकर्ता, इथला तरुण वर्ग, इथला ज्येष्ठ माणूस कोणीही शांत बसणार नाही. आणि आपल्याला एक विनंती नाही, आपल्याला कोणाच्याही वतीनं विनंती नाही, कारण सगळं काही तुमच्या हातात आहे. त्यामुळे विनंती करून कंटाळलोय. जर ही जर तुम्हाला विनंती जर समजून घ्यायची नसेल तर एक तरुण वर्गाकडून एक धमकी समजा आणि आपण आपल्या पद्धतीने प्रयत्न करा, ही माझी विनंती आहे. आणि या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहात, एक माढेकर म्हणून उपस्थित आहात, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार, धन्यवाद.